काही जणींची केसांच्या वाढीबाबत नेहमीच तक्रार असते. त्यांचे केस अजिबातच वाढत नाही. अगदी कित्येक महिने उलटून जातात तरीही त्यांचे केस इंचभरही वाढत नाही. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे केसांना मिळणारं अपुरं पोषण. काही बाबतीत अनुवांशिकता हे देखील कारण असतं, पण काही घरगुती उपाय केले आणि केसांची वाढ होण्यास पोषक ठरतील अशा काही पदार्थाचा वापर केल्यास केस भराभर वाढू शकतात. त्यासाठी नेमकं काय करायचं? केसांची वाढ होत नसल्यास घरगुती उपाय करण्यासाठी सगळ्यात आधी एका वाटीमध्ये दोन टेबलस्पून तुमचं नेहमीचं खोबरेल तेल घ्या. खोबरेल तेल डोक्याची त्वचा हायड्रेटेड ठेवण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतं. या तेलामध्ये एक टेबलस्पून एरंडेल तेल घाला. एरंडेल तेलाने आपण जेव्हा डोक्याला मालिश करतो तेव्हा त्वचेखालील भागात रक्तभिसरण अधिक जलद होऊन लागते आणि केसांची मुळं पक्की होऊन त्याची वाढ जोमात होते. याशिवाय या मिश्रणात पाच ते दहा थेंब रोजमेरी ऑइल घाला. हे तिन्ही तेल एकत्र करा आणि त्याने डोक्याला मालिश करा. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय नियमितपणे केल्यास अगदी महिनाभरातच तुम्हाला केसांमध्ये खूप छान फरक जाणवेल. केस तर वाढतीलच, पण थोडे दाट आणि सिल्कीही झाल्यासारखे वाटतील.